जे घुसखोर आहेत ज्यांना अटक केली नवी मुंबई पोलिसांच्या अ, कडून, पण किती जण होती आणि या लोकांनी कुठून घुसखोरी केली, त्याबद्दल तपास कसा काय केला, काय सांगा?
आम्हाला आमच्या गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली होती की नवी मुंबईतल्या कन्स्ट्रक्शन साईट्स आहेत, मच्छीमारीचा व्यवसाय आहे किंवा रेस्टॉरंटमध्ये आणि घरकाम करणारे, फळं विकणारे अशा व्यवसायामध्ये, छोट्या छोट्या व्यवसायामध्ये बांगलादेशी नागरिक आहेत. अशी बातमी मिळाल्यानंतर आम्ही ते त्याच्यावर वर्कआउट केलं आणि माननीय पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही क्राईम ब्रांचच्या टीम्स तयार केल्या आणि त्याप्रमाणे छापे मारले तिथे.
अ, ज्याप्रमाणे आपल्याला माहिती मिळाली तर हे किती जण होती, त्यांचं जेंडर काय?
आता ह्या एक एक पंचवीसपासून आमच्या कारवाया अधिक चालू आहेत. तर आम्ही टोटल ए एच टी मार्फत अठरा केसेस केलेले आहेत आणि पंचावन्न अवैध नाग बांगलादेशी नागरिक पकडलेले आहेत आणि पोलीस स्टेशनकडून सव्वीस केसेस दाखल केलेले आहेत आणि पन्नास अवैध बांगलादेशी पकडण्यात आलेले आहेत
पन्नास बांगलादेशी पकडण्यात आले.
पोलीस स्टेशनकडून.
त्यामध्ये महिला किती आणि पुरुष किती होते?
वेगवेगळं सांगतो. पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनकडून सव्वीस केसेस केल्या, त्यामध्ये सव्वीस पुरुष, चोवीस महिला असे पन्नास आहेत. आणि ए एच टी कडून अठरा केसेस दाखल केल्या, त्यामध्ये वीस पुरुष, एकतीस महिला आणि चार मुलं आहेत, लहान मुलं, असे पंचावन्न आहेत.
हे बांगलादेशी जेव्हा घुसखोरी करतात भारतामध्ये तर कोणता भारतीय एजंट वगैरे आहे का या संबंधित, याबद्दल काय कळालं का?
याचा डिटेल तपास सुरू आहे. आमची एक टीम, दोन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची टीम पश्चिम बंगालला गेली. तिथे मालदा, चोवीस परगणा हे जे जिल्हे आहेत तिथून प्रवेश करतात असं आम्हाला समजल्यामुळे तिथे आमची टीम गेलेली आहे. तिथे जे डॉक्युमेंट्स तयार केलेले आहेत, अवैध डॉक्युमेंट, त्याची छाननी करतायत आणि आम्ही इथून त्यांना माहिती पुरवतो आहे आणि ते तिकडून कन्फर्मेशन घेत आहेत की खरोखरच अवैध आहेत का डॉक्युमेंट, आणि काही सापडलेले पण आहेत अवैध, त्या आधारावर आणखी गुन्हे दाखल होत आहेत.
आणि ज्याप्रमाणे जी त- सीमा अ, ज्या जी भारताची सीमा आहे त्या अ, तिथल्या जे अधिकारी आहेत त्यांच्याशी काही बोलणं झालं का? परत यांची घुसखोरी कुठून होते, कोणत्या मार्गाने जास्त होते, त्याबद्दल काही माहिती मिळाली?
आमचे माननीय D C P crime Shri Kalesaheb यांनी तिथल्या पोलीस अधीक्षकांशी डायरेक्ट संपर्क केलेला आहे आणि तिथे त्यांनी आम्हाला मदत करण्यासाठी त्यांना विनंती पण केलेली आहे आणि त्याप्रमाणे ते आम्हाला सहकार्य करतायत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी.
सर्वसामान्य जे लोक आहेत हे बांगलादेशींना कसं ओळखू शकतात आणि जर त्यांनी ओळखली तर पोलिसांशी ते कसे संपर्क देऊन माहिती देऊ शकतात, त्याबद्दल काय सांगाल?
बेसिकली बांगलादेशी हे त्यांचे एक राहणीमानावरून, त्यांच्या भाषेवरून आणि त्यांना जर आपण प्रश्न वगैरे विचारले की तुला राष्ट्रगीत येतं का, किंवा तुला तू कुठल्या गावचा आहे, तुझ्या गावचं सरपंच कोण, तिथला आमदार कोण, खासदार कोण, असे जर प्रश्न विचारले तर त्याला ते सांगता येत नाहीत. आणि त्याचं जे भाषे भाषा जी बोलण्याची पद्धत आहे ती थोडी मिळतीजुळती पश्चिम बंगालच्या लोकांसारखी आहे. त्याच्यावरून आपण त्यांना ओळखू शकतो की हे बांगलादेशी आहेत म्हणून.
पण सर जे सर्वसामान्य माणसांनी पोलिसांनी कोणता असा संपर्क आहे का की जे ज्याची माहिती पोलिसांपर्यंत पोचावी?
आम्ही आता मागे नशामुक्त कार्यक्रम घेतला होता, त्याच धर्तीवर आम्ही याचे ऑपरेशन करतो आहे. आणि माझं नागरिकांना आव्हान आहे की आपण अशा बांग अवैध बांगलादेशींना कोणत्याही प्रकारे भाड्याने घर देऊ नये, त्यांना कामाला ठेवू नये किंवा ते कुठेही असे दिसले तर त्यांना असे छोटे छोटे प्रश्न विचारून तुम्ही सहज ओळखू शकता. तुमचं सर्वांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल आणि आम्हाला जर अशी माहिती दिली तर आम्हाला ते कारवाई करणं आणखी सोपं जाईल.
अ, संपर्क कसा साधायचा त्यांना? डायरेक्ट येऊन पोलीस चौकीमध्ये येऊन त्याची माहिती द्यायची की कोणता क्रमांक आहे विशिष्ट?
आता आमचा कंट्रोल रूमचा नंबर आहेच, प्लस आमचा ए एच टी यूचा पण नंबर आम्ही देतो आहेच आणि आम्ही आता पोस्टर पण लावणार आहेत सगळीकडे, त्याच्याद्वारे आम्ही त्यांच्याकडं सर्व नागरिकांपर्यंत पोहोचणार आहेत आणि ते आम्हाला माहीत त्यांनी माहिती दिली तर आम्ही त्यांचं नाव गुप्त ठेवून योग्य ती कारवाई करू.
धन्यवाद.